श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कटाक्षाने या दिवशी कोणती कामे किंवा कोणत्या चुका या करू नयेत, तर कोणत्या चुका या दिवशी टाळल्या पाहिजेत, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी का म्हटले जाते हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी साजरी केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशी तिथीचे व्रत अतिशय कठीण मानले जाते. तर यामध्ये अन्न आणि पाण्याचे सेवन केले जात नाही. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचे व्रत केले जाते. ही एकादशी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. यावर्षी निर्जला एकादशी 18 जून रोजी साजरी केली जाणार आहे. एकादशीच्या तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. तसेच उपवास करून सर्व पापे नाहीशी होतात असं सुद्धा म्हटलं जातं. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 17 जून रोजी पहाटे 4:43 सुरू होईल, तर 18 जून रोजी सकाळी 6:24 संपेल. उदयतिथीनुसार एकादशी तिथीला अधिक महत्त्व आहे. 18 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत केले जाईल. यानंतर आपण जाणून घेऊया निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. एकादशीचे व्रत ठेवणे शुभ मानले जाते, म्हणून या दिवशी उपवास करावा. उपवास सोडताना गरजू व्यक्तींना अन्न किंवा वस्त्रदान करावे. निर्जला एकादशीच्या दिवशी काय करू नये? निर्जला एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन वर्ज्य मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी भात खाल्ल्याने व्यक्तीचा पुढील जन्म प्राण्यात होतो. याशिवाय तामसिक पदार्थांचे सेवन करू नये, तसेच नकारात्मक गोष्टीपासून दूर राहावे. या एकादशीच्या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत. या गोष्टी केल्याने जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. निर्जला एकादशीच्या दिवशी मसूर, मुळा, वांगी, कांदा, लसूण, सलगम, कोबी आणि बीन्सचे सेवन करू नये. निर्जला एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न सेवन करू नये. निर्जला एकादशीच्या दिवशी कोणाशीही वादविवाद घालू नयेत. या एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणूनही ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार वेदव्यासजींच्या सांगण्यावरून पांडुपुत्र भीमाने हे व्रत केले होते. ज्यांना वर्षातील सर्व एकादशींचे व्रत करता येत नाही त्यांनी किमान निर्जला एकादशीचे व्रत करावे. असे केल्याने व्रत करणाऱ्याला सर्व एकादशींचे फळ एकाच वेळी प्राप्त होते. निर्जला एकादशी व्रताचे महत्त्व त्याच्या नावावरूनच स्पष्ट होते. अन्न आणि पाणी ग्रहण न करता हे व्रत केले जात असल्याने या व्रताला निर्जला व्रत म्हणतात. या व्रतादरम्यान व्रताच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पाणी प्यावे. निर्जला एकादशीच्या व्रतादरम्यान अन्न आणि पाण्याचे सेवन टाळावे. हा या एकादशी व्रताचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. या व्रताच्या दिवशी सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत निर्जल राहावे, म्हणजेच पाणी पिऊ नये. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पाणी किंवा पाण्याने भरलेले भांडे दान करावे. तुमची प्रकृती ठीक नसेल तरी तुम्हाला निर्जला एकादशीचे व्रत करायचे असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही दिवसभराच्या उपवासात कोमट पाण्यात लिंबू पिळून पिऊ शकता. एकादशी व्रतामध्ये रात्री झोपणे टाळावे. त्या दिवशी तुम्ही जागरण करावे आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये रात्र घालवावी. व्रताच्या दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांनी गरजूंना दान करावे. निर्जला एकादशीच्या दिवशी घरी भात शिजवू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये. त्याऐवजी एक दिवस आधीच तुम्ही पाने तोडून ठेवू शकता. निर्जला एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची खास पूजा प्रार्थना केली जाते. याशिवाय बहुतांश महिला उपवासही करतात. निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंच्या काही मंत्रांचा जाप करून आयुष्यातील दुःख दूर नक्कीच करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात किंवा सनातन धर्मातील सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशी व्रत अत्यंत कठीण मानले जाते, कारण या व्रतामध्ये अन्नाव्यतिरिक्त पाण्याचेही सेवन केले जात नाही. या विशेष प्रसंगी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा या दिवशी केली जाते. याशिवाय सर्व पापे दूर करण्यासाठी या दिवशी उपवासही केला जातो. ब्रह्मचर्य हा नियम निर्जला एकादशीच्या दिवशी पाळावा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या मंत्राचा जप करावा. या दिवशी भजन कीर्तन करावे. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका या कटाक्षाने टाळाव्या हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला छोटासा आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे विचारू शकता. कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.